नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या हस्ते अतिप्राचीन मारुती मंदिराजवळ सभामंडप आणि प्रभागातील रस्त्यांचं डांबरीकरण व इतर अनुषंगिक कामे करण्याच्या भूमिपूजनाचा सोहळा शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता मारुती मंदिर, म्हसरूळगाव, दिंडोरी रोड, नाशिक येथे नुकताच संपन्न झाला.
गणेश चतुर्थीच्या दिवशी आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या उपस्थितीमध्ये मारुती मंदिराच्या जीर्णोद्धाराचं कामाचं भूमिपूजन झालं आणि या कामासाठी त्यांनी 2 कोटी निधी मंजूर केला आणि त्यांच्या हातून हे फार मोठं काम होतंय आणि म्हसरूळ गावाचा विकास होतो, हे म्हसरूळकरांकरता फार आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे त्यांनी वडजेमळ्यामध्ये सुद्धा मोठा सभामंडप बांधला 40 बाय 100 फुटाचा, तेही त्यांच्या हातून काम झालं. असे विशेष काही कामं त्यांनी केली आणि या कामांमुळे त्यांना अशी सर्व म्हसरूळ गावाच्या व सर्व वडजे मळ्याच्या परिसराच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि असेच कार्य त्यांच्याकडून घडो. धार्मिक कार्यामध्ये त्यांच्या वडिलांचा पण सहभाग होता आणि त्यांचा पण सहभाग आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
यावेळी सर्वप्रथम नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करून समस्त म्हसरूळ ग्रामस्थांच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील म्हसरूळ या ठिकाणी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून मारुती मंदिराच्या सभामंडपाच्या कामांसह यापूर्वी म्हसरूळ येथे आमदार निधीतून सार्वजनिक वाचनालयाचे देखील लोकार्पण करण्यात आलं होतं.
आणि म्हसरूळकरांचं पण वैशिष्ट्य असं आहे की सगळंच करून घेतो, कारण परत त्याच्यासाठी सेपरेट कार्यक्रम घेत बसायचा आणि आचारसंहिता कधी लागू शकते. त्याच्यामुळे पहिल्या टप्प्यात आपण खडीकरण करतोय आणि खडीकरण झालं का 4-5 महिन्यात जेव्हा तो खडी बसेल व्यवस्थित तेव्हा डांबरीकरण पण आपण ते धरतोय. त्याच्यामुळे पहिल्या टप्प्यात आपण या सर्व जे रस्ते राहिले होते तिन्ही पण त्यांचे खडीकरणाचे प्रपोजल आता धरतोय, कारण पाऊस आहे त्याच्यामुळे खडी व्यवस्थित बसेल, सगळं होईल आणि डिसेंबरमध्ये ते जानेवारीमध्ये त्याचं डांबरीकरण पण होऊन जाईल. आपल्याला सर्वांना माहिती आहे आता कामं काय काय केले हे मी काही सांगत बसणार नाही, कारण वेळ कमी आहे. परंतु जेवढं मी इथे कामं केलेत त्याच्यासाठी आमच्या पवार साहेबांनी प्रचंड मला मदत केली, कारण कॉलनीतलं काम असेल, इथे असेल, या भागात पवार साहेब असे आहेत की ज्यांचा ग्रामीण भागात इथं या आपल्या सर्व लोकांशी पण एक कनेक्ट आहे आणि कॉलनी भागात पण कनेक्ट आहे आणि त्याच्यामुळे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून पवार संयोजन होईल का नाही मला माहीत नाही, परंतु 5 वर्षाचा लेखाजोखा देताना जर मला कोणी विचारलं तर सगळ्यात जास्त मार्गदर्शन असेल, मदत असेल किंवा सगळे असेल, हे दोन्ही भागात झालं ते पवार साहेबांचं झालं. त्यांच्यामुळे आज इथे एवढे कामं हे उभे राहत आहेत. कारण बऱ्याचशा
त्याचप्रमाणे मखमलाबाद, आडगाव ही पंचक्रोशीतील महत्त्वाची गावे असून आज नाशिकची ओळख आणि इतिहास या गावांना लाभला आहे आणि आजपर्यंत पूर्व विधानसभा मतदारसंघात कार्यदक्ष सम्राट आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांनी या विभागांमध्ये कामांची विकासगंगा आणली. त्यांच्या या कामांची पावती म्हणून आज समस्त म्हसरूळ ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना 2024च्या पूर्व विधानसभा मतदारसंघातून पुन्हा निवडून देण्याचं आश्वासन देखील देण्यात आलं.
म्हसरूळ गावातील अतिप्राचीन हनुमान मंदिर याचं सुधारीकरण करण्याचा गावकऱ्यांचा मनोदय बऱ्याच दिवसापासून होता आणि त्यांनी ही गोष्ट या भागाचे पंचवटीचे आमदार आदरणीय राहुलभाऊ ढिकले यांच्याकडे बोलून दाखवली होती. राहुल भाऊंनी त्या सगळ्या गोष्टी मनात ठेवून या आजचा जो कार्यक्रम त्यांच्या हस्ते, शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी प्रचंड मोठं असं प्राचीन मंदिर आणि सुशोभीकरण मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या आमदारांचे आभार मानतो आणि या भागातील नागरिकांच्या वेळोवेळी मागण्या या आमदारांनी पूर्ण केलेल्या आहे आणि हा गावच नाही तर हा त्यांचा जो पूर्ण परिसर आहे तो त्यांनी सुशोभीकरण केलेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा आमदारांचे मी आभार मानतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
प्रभाग क्रमांक 1च्या विकासाबद्दल तेथील ग्रामस्थ किसन वडजे, माजी नगरसेवक अरुण पवार, वसंतराव मोराडे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना आणि मनोगत व्यक्त केलं.
आजच्या या शुभदिनी म्हसरूळ गावामध्ये प्राचीन असलेलं दक्षिणमुखी हनुमान मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम माननीय आमदार साहेब ॲडव्होकेट राहुलजी ढिकले यांच्या प्रयत्नातून साकार होत आहे. आज त्यांच्या आमदार निधीतून सुमारे 2 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी मंदिर आणि सभा मंडपाचं काम पूर्ण होणार आहे आणि त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आजच्या या गणरायाच्या आगमनाच्या शुभदिनी या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या ठिकाणी आमदार साहेबांनी या धार्मिक क्षेत्रासाठी जी मदत केली ती खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आहे आणि सुमारे एवढ्या मोठ्या किमतीचं काम आज गावामध्ये उभं राहत आहे, त्याबद्दल ग्रामस्थांना खरोखरच अतिशय आनंद होत आहे. आणि आमदार साहेबांनी केलेलं हे मोठं काम, अशी अनेक कामं या म्हसरूळ गावामध्ये त्यांनी केलेले आहेत. त्यांचे नेहमीच या ठिकाणी आम्हाला सहकार्य मदत असते.
आणि आजपर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आज या ठिकाणी ग्रामस्थातर्फे आभार मानतो आणि आजच्या दिनी या शुभ कार्याला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तसेच आभार प्रदर्शन सोमनाथ वडजे यांनी मांडलं. या भूमिपूजनाच्या सोहळ्याप्रसंगी अशोक जाधव पहिलवान, दत्तात्रय बोरस्ते, विनायक सूर्यवंशी, ह भ प जगन साळंखे महाराज, राहुल पवार, भास्करराव वडजे, शेखरभाऊ ढिकले, प्रशांत वडजे, प्रशांत मोराडे, आर्किटेक्ट राहुल गुजराती आणि सभामंडपाच्या कामांचे कॉन्ट्रॅक्टर सुभत राख यांच्यासह समस्त म्हसरूळ पंचक्रोशीतील ग्रामस्थ भूमिपूजनाच्या कामासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुलजी ढिकले साहेबांच्या निधीतून आज म्हसरूळ गावचं अतिप्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा जीर्णोद्धाराचा आज भूमिपूजन सोहळा या ठिकाणी होता. खरं तर राहुल भाऊंबद्दल सांगायचं तर दिंडोरी रोडला खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहुल ढिकलेंनी आमदार निधीमधून कामं केलेले आहे. त्याचाच एक भाग आज 2 कोटी रुपयामध्ये साधारणतः या ठिकाणी मंदिराच्या विकास कामाचा कार्यक्रम संपन्न झाला. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमदार राहुल भाऊ ढिकले यांचे मनापासून आभार मानतो की अतिशय चांगलं काम त्यांनी आज या ठिकाणी गावकऱ्यांना इथं सुशोभीकरण करून देत आहे. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.